मंडळी, मस्त मस्त कैऱ्या मिळत आहेत आणि त्या कैऱ्यांपासून आपण छान छान पदार्थही बघत आहोत. मग आज आपण पन्हे बघणार आहोत, तेही दोन पद्धतीने, एक कैरी उकडून घेऊन आणि एक कच्च्या कैरीचं. दोन्ही पन्हे चवीला जबरदस्त लागतात. दोन्ही recipe खूपच सोप्या आहेत, तेव्हा recipe शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला recipe ला सुरुवात करूया. इथं मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कुकरला चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या करून ह्या उकडून घेतल्या. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यावर तुम्ही बघू शकता कैऱ्या चांगल्या उकडलेल्या आहेत आणि त्या पूर्ण गार करून घेतल्या. आता यामधला आपण गर काढून घेऊया.
कैरी चांगली उकडली गेली की ह्यातला गर अगदी सहज निघतो.
साधारण 1 वाटी उकडलेला गर इथं तयार झालेला आहे. आता त्यासाठी साधारण 1.25 वाटी बारीक चिरलेला गूळ मी त्यामध्ये मिक्स करून घेतला. आता गुळाचे प्रमाण कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त करावे लागते. गूळ चांगला मिक्स करून झाल्यावर सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये काढून घेते आणि कैरी उकडलेलंच पाणी आहे ते थोडंसं यामध्ये घालते. आता हे मिश्रण मिक्सरमधून चांगले बारीक करून घेऊया. एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करू. हे बघा, आता हे आपण गाळून घेऊया. असं हे गाळून घेतल्यामुळे पन्ह्याचे टेक्स्चर छान येते. बघा, कैरी चांगली शिजली होती त्यामुळे काहीही गाळ ह्यामध्ये उरलेला नाही. तसे हे कैरीच्या प्रकारावर पण अवलंबून असते. आता इथं चव बघून जर तुम्हाला आंबटपणा वाटत असेल तर थोडेसे गुळाचे प्रमाण वाढवू शकता. आता यात वेलची पूड घालायची आहे. चांगला 1 चमचा वेलची पूड यामध्ये मी घातलेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. हे आपले पन्ह्याचा गर तयार आहे. हे असेच बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. आता ह्यापासून पन्हं कसं करायचं ते बघूयात. आता एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी साधारण 0.75 ग्लास तयार केलेला पन्ह्याचा गर घालते. आता हे मिश्रण चांगले आपण मिक्स करून घेऊया. आता मी 2 ग्लास घेतले, त्यात छान बर्फ घातलेला आहे आणि तयार केलेलं हे पन्हं यामध्ये मी भरत आहे. आपलं थंडगार पन्हं प्यायला तयार आहे. आता आपण कच्च्या कैरीचं पन्हं बघूया. यासाठी मी कैरी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि मग त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता ही कैरी आपण खिसून घ्यायची आहे. मोठ्या खिसणीने मी ही कैरी खिसून घेतलेली आहे. साधारण 1 वाटी कैरीचा किस तयार झालेला आहे. आता तो आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता इथं मी 0.75 वाटी साखर घातली आहे. पुन्हा कैरीच्या आंबटपणानुसार साखरेचे प्रमाण नंतर कमी जास्त करूयात. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया.
आता पुन्हा हे मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडंसं पाणी घालून मस्तपैकी बारीक पेस्ट ह्याची केलेली आहे. आता हे मिश्रणसुद्धा आपल्याला गाळून घ्यायचे आहे. थोडं थोडं पाणी घालून मी हे मिश्रण चांगलं गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी हे मिश्रण चांगलं गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरज असेल तर पाणी घालायचं, चव बघून हवी असेल तर साखर घालायची आणि आता ह्यात मी वेलची पूड घालत आहे. हे कच्च्या कैरीचं पन्हं आपलं तयार आहे. मस्त ग्लासमध्ये बर्फ घालून हे मी सर्व केलेलं आहे. हे पन्हं मात्र जास्त दिवस राहत नाही, लगेच संपवावं लागतं. मात्र चवीला इतकं सुंदर होतं की ते लगेचच संपतं. तुम्हाला हा पन्ह्याचा प्रकार माहिती आहे का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि कैरीचा सीझन आहे तोपर्यंत हे दोन्ही प्रकारचे पन्हे नक्की करून बघा. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. आणि त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे अशा जुन्या पारंपरिक सोप्या रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.